नमस्कार, आजची रेसिपी आहे मटरची कचोरी. कचोरी तयार करण्यासाठी परातीमध्ये कणिक घेतलेली आहे. कणकेमध्ये थोडंसं मीठ, थोडासा ओवा आणि 1 चम्मच गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. हाताने चांगल्या प्रकारे सोडून मिक्स करायचं आहे. असे केल्यामुळे कचोरी छान खुसखुशीत तयार होते. मोहन पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून गोळा तयार करायचा आहे. तर इथे गोळा तयार झालेला आहे. या गोळ्यावरती झाकण ठेवून अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच तेल घातलेला आहे. तेल गरम झाले की जिरे घालायचे आहेत. त्याचबरोबर हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. मटर घालायचे आहेत. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मधून मधून मटर परतून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि परतून घ्यायचे आहेत. तर इथे मटर छान फ्राय झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि जर आवडत असेल तर तिखट घालायचं आहे आणि नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. मटरमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ऑन ऑफ करत जाडसर असं लावून घ्यायचं आहे. मिक्सरला लावलेला आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जाडसर अशी पेस्ट तयार करायची आहे. आता आपल्याला कणकीचा गोळा पुन्हा एकदा मळून घ्यायचा आहे. बाजूला थोडीशी सुकी कणिक घ्यायची आहे. एक गोळा घ्यायचा आहे आणि लावून त्याची वाटी तयार करायची आहे.
तर अशा पद्धतीने वाटी तयार करायची आहे आणि एक चम्मच सारण भरायचं आहे. हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आणि कचोरी तयार करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कचोरी तयार करायची आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करत कचोरी तयार करायची आहे. पुन्हा एकदा दुसरी कचोरीसुद्धा बनवून दाखवित आहे. त्याच पद्धतीने गोळा घ्यायचा आहे, सुकी कणिक लावायची आहे आणि वाटी तयार करायची आहे. एक चम्मच सारण भरायचं आहे आणि हलक्या हाताने प्रेस करत कचोरी तयार करायची आहे. तर अशाच पद्धतीने सर्व कचोरी तयार करीत आहे. गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल मीडियम गरम झाले की लगेचच आपल्याला कचोरी घालायची आहे. कचोरीसाठी तेल खूप जास्त गरम करायचं नाही. आणि कचोरीचा खालच्या बाजूने हलका रंग बदलला की दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी पलटून पलटून छान ब्राऊन कलर येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे कचोरी छान शिजलेली आहे. आता आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी कचोरी तयार झालेली आहे. आणि त्याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तळून घेत आहे. आणि ही हेल्दी कचोरी तुम्ही लहान मुलांनासुद्धा बनवून देऊ शकता. तर ही मटरची कचोरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.